नमस्कार मित्रमैत्रिणींनो, welcome to Book Hunger channel. आजकालच्या या धकाधकीच्या आणि धावपळीच्या काळात बऱ्याच जणांना आपली वाचनाची आवड बाजूला ठेवावी लागते आणि म्हणूनच मी पुस्तकप्रेमींसाठी घेऊन आली आहे Audiobooks आणि तेही फ्रीमध्ये. चला तर मग ऐकूयात.
पुस्तकाचे नाव शूद्र पूर्वी कोण होते, प्रकरण तिसरे, शूद्रांचा दर्जा कोणता याबद्दलचे ब्राह्मण ग्रंथातील प्रमेय. पॉईंट दहा. वशिष्ठ धर्मसूत्र. वाईट वासना करणे, मत्सर करणे, असभ्य बोलणे, ब्राह्मणाबरोबर वाईट रीतीने बोलणे, पाठीमागे निंदा करणे आणि क्रौर्य ही शूद्राची लक्षणे होत. अध्याय सहा, श्लोक चोवीस. विष्णू स्मृती. ब्राह्मणाच्या मुलाला जे नाव ठेवावयाचे ते मंगलकारक असावे. क्षत्रियाच्या मुलाला जे नाव ठेवावयाचे ते अधिकारदर्शक असावे. वैश्याच्या मुलाला जे नाव ठेवावयाचे ते संपत्तीदर्शक असावे आणि शूद्राच्या मुलाला जे नाव ठेवावयाचे ते तिरस्कारदर्शक असावे. अध्याय सत्तावीस, सूत्रे सहा ते नऊ. गौतम धर्मसूत्र. फक्त एकदाच जिच्यामध्ये मनुष्याचा जन्म होतो अशा चौथ्या जातीत शूद्राचा जन्म होतो. तो वरिष्ठ जातीची सेवा चाकरी करतो. सेवा चाकरीचा मोबदला जो वरिष्ठ जातींकडून मिळेल त्याला त्याने गुजराण करावी. वरिष्ठ जातीतील लोकांनी वापरून टाकलेले जोडे त्याने घालावेत. वरिष्ठ जातीतील लोकांनी खाऊन जे अन्न शिल्लक राहिले आहे तेच अन्न त्याने खावे. दुष्टबुद्धीने शिव्या देऊन त्रैवर्णिक जातीतील लोकांची जाणूनबुजून हेटाळणी करणे किंवा दुष्टबुद्धीने त्यांना हाणमार करणे असे वर्तन जे शूद्र करतात त्यांचे अवयव, सदर वर्तन करताना वापरलेले अवयव छाटून टाकावेत. द्विज जातीत जन्मलेल्या माणसाबरोबर समानतेच्या भावनेने बसणे, झोपणे, संभाषण करणे किंवा रस्त्याने चालणे असले वर्तन जो शूद्र करतो त्याला ठार मारावे. अध्याय दहा, सूत्रे पन्नास, अठ्ठावन्न ते एकोणसाठ आणि अध्याय बारा, सूत्रे एक ते सात.
काय मग मंडळी, आवडला का व्हिडिओ? आवडला असेल तर Book Hunger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमचे हे प्रेम असेच राहू द्या. धन्यवाद.